नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि फळांचा राजा म्हणजेच आंबा हा मार्केटमध्ये येऊ लागलेला आहे. हा आंबा कच्चा आंबा नसून पकलेला आंबा आहे, म्हणजेच रसाचा आंबा आहे. तुम्ही त्याला रस किंवा आमरस म्हणत असाल तर हा आमरस आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो, तो कसा बनवायचा त्याची अतिशय सोपी पद्धत मी तुम्हाला या भागामध्ये सांगणार आहे. चला तर मग सगळ्यात आधी आपण आंबे एका बाउलमध्ये स्वच्छ पाण्याने छान धुवून घ्यायचे आहे. आता आपल्याला आंब्याला सुरीच्या साहाय्याने मध्यभागी कापून घ्यायचे आहे आणि एका स्पूनच्या साहाय्याने त्याचा गर एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आपण अशाच पद्धतीने सगळ्या आंब्याचा गर काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की आपण या बाउलमध्ये सगळ्या आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात लम्स आहे. ते आता आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये लम्स राहणार नाही. आणि आता आपण चवीनुसार त्यामध्ये साखर आणि मीठ घालणार आहोत. तुम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे तुम्ही त्या पद्धतीने घालू शकता. आता आपण मिक्सरच्या पॉटचे झाकण लावून घेऊन आपण ते पेस्ट करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता की आपला रस हा छान सॉफ्ट सॉफ्ट तयार झालेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची लम्स राहिलेली नाही आहे आणि साखर मीठ छान विरघळल्यामुळे आता त्याची चवही खूप छान येत आहे. साखरेचे प्रमाण छान असले की आंब्याची चव खूप छान लागते. कोणत्या कोणत्या आंब्यामध्ये साखरेचे प्रमाण हे कमी जास्त करावे लागते, कारण तो आंबा मुळातच गोड असतो. आता आपण सर्व करून घेऊया. बघा किती छान गाढा गाढा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आमरसाचा छान स्वाद घ्या.